Heart Attack नंतरच्या पहिल्या तासाला डॉक्टर म्हणतात Golden Hour. रुग्णाचा जीव वाचवण्यासाठी आणि त्याच्या रिकव्हरीसाठी हा पहिला तास हा गेम चेंजर असतो. स्ट्रेस, बदललेली जीवनशैली, व्यायामाचा अभाव या कारणांमुळे आता वयाच्या 30शी 40शीतच Heart Attack येण्याचं प्रमाण प्रचंड वाढलंय. Heart Attack तीव्र असो किंवा सौम्य स्वरूपाचा, पहिला तास रुग्णाची स्थिती ही अत्यंत नाजूक असते. योग्य उपचार मिळाले तर जीव वाचू शकतो. त्यामुळेच हार्ट अटॅकची लक्षणं दिसू लागताच तात्काळ उपचार महत्वाचे असल्याचं डॉक्टर सांगतात. पहिल्या तासात योग्य उपचार मिळाले नाहीत तर जीवाला धोका निर्माण होण्याची शक्यता देखील अधिक वाढते. म्हणून तज्ज्ञांच्या भाषेत Heart Attack नंतरचा पहिला तास म्हणजे Golden Hour. सीडीसीच्या माहितीनुसार हार्ट अटॅकचे 50% मृत्यू रुग्णालयात वेळेवर न पोहोचल्यामुळे होतात. हृदयाला रक्तपुरवठा करणाऱ्या 3 कोरोनरी आर्टरी आहेत. रक्तवाहिन्यांमध्ये अडथळा निर्माण झाला किंवा ब्लड क्लॉट झाली तर अटॅक येतो, हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. हृदयाच्या रक्तवाहिनीतील अडथळा हा पहिल्या एका तासामध्ये जर मोकळा करण्यात आला तर हृदयाला कायमची इजा होण्यापासून थांबवता येऊ शकतं. तज्ज्ञांच्या माहितीनुसार हृदयाला योग्य रक्तपुरवठा न झाल्यामुळे हृदयाचे स्नायू 80 ते 90 मिनिटांनी हळूहळू मृत पावण्यास सुरुवात होते. उपचाराला उशीर झाला तर हृदयाचे ठोके अनियमित होतात. हृदयाच्या स्नायूंना कायमची इजा होते. उपचाराला 5 ते 6 तासांपेक्षा जास्त वेळ लागला तर हृदयाचे बहुतांश स्नायूंना कायमची इजा होण्याची शक्यता वाढते. Heart Attack नंतर 12 तास उलटून गेले तर हृदयाला होणारी हानी ही कधीही न भरून निघण्यासारखी असते. हृदय कमकुवत होतं आणि हृदयाची कायमची हानी होते. हृदय कमकुवत झालं तर हार्ट फेल झाल्यामुळे Cardiac arrest येण्याची शक्यता देखील असते. त्यामुळेच Heart Attack आलेल्या रुग्णाचा जीव वाचवण्यासाठी Golden Hour हा अत्यंत महत्वाचा आहे.